बाळा, तू रोज ज्या उंबरठ्यावरून बाहेर पडतोस, तुला वाटतंय तो फक्त लाकडाचा किंवा दगडाचा तुकडा आहे. पण तुला ठाऊक नाही, तुझ्या विनाशाचं किंवा तुझ्या यशाचं गुपित तिथेच दडलंय. तू कितीही कष्ट कर, कितीही मंदिरात जा, पण जोपर्यंत तू तुझ्या उंबरठ्यापाशी असलेली ती एक गोष्ट बदलत नाहीस, तोपर्यंत तुझे नशीब कधीच उघडणार नाही. आजचा हा काही मिनिटांचा संवाद तुझ्या आयुष्यातील सर्वात भयंकर सत्याचा उलगडा करणार आहे. मी तुला आज सांगेन की तुझ्या दारापाशी नेमकं असं काय आहे जे तुझा मार्ग रोखून धरतंय. हा निरोप अर्ध्यावर सोडण्याची चूक करू नकोस, कारण अर्धवट सोडलंस तर तुला कधीच समजणार नाही की लक्ष्मी तुझ्या दारातून परत का जाते. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण आज मी तुझा हा अंधार कायमचा दूर करणार आहे. बाळा, तू घराला कुलूप लावतोस, पण तुझ्या नशिबाला जे अदृश्य कुलूप लागलंय त्याबद्दल कधी विचार केलायस का? उंबरठा हा केवळ घराची चौकट नसते, ती एक वेस असते जी बाहेरच्या जगाला आणि तुझ्या खाजगी जगाला वेगळं करते. पण तुझ्या उंबरठ्यापाशी आज अशी एक वस्तू किंवा अशी एक ऊर्जा साचली आहे जी तुला रोज मागे खेचते. तू रोज बाहेर जाताना त्या उंबरठ्यावर पाय ठेवतोस, पण तुला कधी जाणवलंय का की तिथूनच तुझी निम्मी शक्ती शोषली जाते? तू म्हणतोस, स्वामी मी तर मेहनत करतोय. अरे वेड्या, तू मेहनत करतोस, पण तुझी कमाई त्या उंबरठ्यापाशीच गळून पडते. तिथे नेमकं काय आहे? तिथे कचरा नाही, तिथे काही करणी बाधा नाही, पण तिथे काहीतरी असं आहे जे तुझ्या नशिबाची गती रोखतंय. नीट ऐक, आता मी त्या रहस्याचा पदर उलगडणार आहे. तुला वाटतंय ना की तुझ्या घरात शांतता का नाही, लहान लहान गोष्टींवरून भांडणं का होतात? आता नीट आठवून बघ, तुझ्या उंबरठ्यापाशी तू कळत नकळत अशी कोणती वस्तू ठेवली आहेस जिचा वापर संपलाय पण ती अजूनही तिथेच आहे? किंवा तिथे असा कोणता अंधार आहे जो सूर्याच्या प्रकाशातही जात नाही?
ही वस्तू कोणतीही भौतिक वस्तू असू शकते किंवा एखादी अशी सवय असू शकते जी तू उंबरठ्यावर उभा राहून करतोस. जेव्हा तू दारात उभा राहून कोणाशी तरी रागाने बोलतोस किंवा कोणाचे तरी वाईट चिंतन करतोस, तेव्हा तो उंबरठा ती नकारात्मकता ओढून घेतो. ती भिंत बनून तुझ्यासमोर उभी राहते. तुला वाटतंय की कोणीतरी तुझ्यावर काहीतरी केलंय, पण खरं तर तू स्वतःच तुझ्या प्रगतीचा रस्ता त्या उंबरठ्यापाशी रोखून धरलायस. आता पुढच्या काही मिनिटात मी तुला सांगेन की ही नकारात्मकता तुझ्या आयुष्यातून कशी मुळासकट उपटून टाकायची. आता वेळ आली आहे ते सत्य स्वीकारण्याची. ती वस्तू किंवा ती चूक दुसरी तिसरी काही नसून तुझा बेसावधपणा आहे. तू तुझ्या घराच्या सर्वात पवित्र जागेला म्हणजेच उंबरठ्याला दुर्लक्षित केलंयस. ज्या उंबरठ्यातून लक्ष्मी आत येणार आहे तिथेच तू विस्कटलेले पाय पुसणे, जुनी पादत्राणे किंवा अनावश्यक वस्तूंचा ढिगारा लावलायस. ही केवळ घाण नाही, तर हा तुझ्या दरिद्री मानसिकतेचा पुरावा आहे. जिथे गोंधळ असतो तिथे बुद्धी काम करत नाही आणि जिथे बुद्धी नाही तिथे लक्ष्मी नांदत नाही. तुझ्या उंबरठ्यावरचा हा अडथळा जोपर्यंत तू दूर करत नाहीस तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुला श्रीमंत करू शकत नाही. पण आता घाबरू नकोस. मी तुला सांगणार आहे की हा उंबरठा पुन्हा एकदा विजयाचं द्वार कसा बनवायचा. बाळा, आता जे सांगतोय ते लक्ष देऊन ऐक. ही पद्धत तुझे नशीब बदलणारी ठरेल. उद्या सकाळी तू काय करायचंय? सगळ्यात आधी तुझ्या उंबरठ्यापाशी असलेला तो अनावश्यक पसारा काढून टाक. उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घे आणि तिथे हळदीचा वापर कर. हळद ही केवळ मसाला नाही, तर ती साक्षात शुद्धीकरणाची शक्ती आहे. जेव्हा तू उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतोस तेव्हा तिथली नकारात्मकता जळून भस्म होते. तिथे एक छोटासा दिवा लाव. त्या दिव्याची ज्योत तुझ्या यशाचा मार्ग उजळेल. आणि लक्षात ठेव, इथून पुढे उंबरठ्यावर उभं राहून कधीही कोणाचं वाईट बोलू नकोस. उंबरठा ओलांडताना माझ्या नावाचा जयघोष कर.
मग बघ, ही छोटीशी कृती तुझ्या आयुष्यात कशा सुवर्णसंधी घेऊन येते. बाळा, आता शांत हो आणि नीट ऐक. मी तुला जे उंबरठ्याचे पूजन आणि शुद्धीकरण सांगितले आहे, ते तू जेव्हा पूर्ण श्रद्धेने करशील तेव्हा तुझ्या घरात काय बदल घडतील याची ही साक्ष आहे. ज्या दिवशी तू पहिल्यांदा त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून दिवा लावशील, त्या क्षणापासून तुझ्या घरातील जडपणा कमी व्हायला सुरुवात होईल. तुला स्वतःला जाणवेल की घरात शिरताना जे डोकं जड होत होतं ते आता हलकं वाटू लागले. तुझी चिडचिड थांबेल आणि तुझ्या मनात एक अनामिक शांती निर्माण होईल. तू जेव्हा हा उपाय करशील तेव्हा तुझ्या घरातील कोपऱ्यात साचलेली नकारात्मकता आपोआप बाहेर पडायला लागेल आणि तुला तुझ्याच घरात प्रसन्न वाटू लागेल. ही कोणतीही जादू नाही, तर तू तुझ्या हाताने तुझ्या भाग्याचा दरवाजा उघडण्याची सुरुवात असेल. तू जेव्हा हा नियम नित्यनेमाने पाळशील तेव्हा तुला अनुभवायला येईल की तुझे रखडलेले फोन यायला लागले आहेत. ज्या संधी तुला हुलकावणी देत होत्या त्या आता स्वतःहून तुझ्या उंबरठ्यापाशी येऊन उभी राहतील. लक्ष्मीचा मार्ग मोकळा होईल. तू जेव्हा उपाय करशील तेव्हा तुझ्या पैशांची चणचण हळूहळू संपायला लागेल. अनावश्यक खर्च थांबतील आणि तुझ्या हातात पैसा टिकू लागेल. सगळ्यात महत्त्वाची प्रचिती तुला तुझ्या नात्यात येईल. घरातील जी माणसं विनाकारण एकमेकांवर ओरडत होती त्यांच्या स्वरातील माया परत येईल. तू जेव्हा दारातील तो अडथळा दूर करशील तेव्हा तुझ्या कुटुंबात पुन्हा एकदा हसणं खेळणं सुरू होईल. हे सगळं घडताना बघून तुला साक्षात माझ्या अस्तित्वाची खात्री पटेल. बाळा, तू जेव्हा हे पाऊल उचलशील तेव्हा समजून घे की तू तुझ्या आयुष्यातील एका नवीन युगात प्रवेश केला आहेस. इथून पुढे तू जेव्हा जेव्हा घराबाहेर पडशील तेव्हा तुला असं जाणवेल की कोणीतरी अदृश्य शक्ती तुझा मार्ग सुकर करतेय. तू संकटात असशील तेव्हा तुला मदतीचा हात मिळेल. हा उपाय केल्यानंतर तुझे शत्रू आणि तुझे निंदक तुझ्याशी दोन हात करायला घाबरतील, कारण तुझ्या उंबरठ्याला आता माझं सुरक्षा कवच लाभलेलं असेल. तू जेव्हा हा बदल स्वीकारशील तेव्हा तुझा आत्मविश्वास हिमालयासारखा ताठ होईल. मग तुला जगातील कोणतीही अडचण मोठी वाटणार नाही. तुझं कल्याण होण्याचे दिवस आता सुरू होतील आणि तुझा उंबरठा साक्षात तीर्थक्षेत्र बनेल. आता पूर्ण आत्मविश्वासाने तयार हो. तू जेव्हा हे पूजन करशील तेव्हा तुझे नशीब सोन्यासारखं चमकेल, ही माझी तुला ग्वाही आहे.
तू आज हे काही मिनिटे मन लावून ऐकलंस, याचाच अर्थ तू हा बदल घडवण्यासाठी सज्ज झाला आहेस. जा, उद्याच्या सूर्योदयासोबत तुझ्या आयुष्यातील हा नवा अध्याय सुरू कर. तू जेव्हा जेव्हा स्वामी समर्थ म्हणून उंबरठा ओलांडशील, तेव्हा तेव्हा विजय तुझाच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.